अयोध्येतील या सेल्फी पॉइंटवर जर तुम्ही आला नाहीत तर तुमची अयोध्येची यात्रा अपूर्ण राहिली असं समजा. कारण राम मंदिराभोवती तुम्ही जर जात असाल तर तिथे तुम्हाला मोबाईल फोन अलाउड नाही आहेत, लॅपटॉप अलाउड नाही आहेत, कुठलीच इलेक्ट्रॉनिक सामग्री अलाउड नाही आहे. म्हणूनच उत्तर प्रदेश सरकारने लता मंगेशकर चौकाजवळ एक भव्य असा Selfie Point बनवला आहे. आपण जर ही बघितली, हा Selfie Point बघितला तर यावर राम मंदिराची प्र प्रतिकृती काढण्यात आलेली आहे आणि बरोबरच प्रभू श्रीरामांचा फोटो देखील लिहिलेला काढलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. जय श्रीरामचा नारा तर ठिकठिकाणी जो अयोध्येत अनेक वेळा अनेक ठिकाणी पाहायला मिळतोय तो इथे देखील काढण्यात आलेला आहे. त्यामुळे एक पर्यटकांसाठी, एक भाविकांसाठी एक उत्तम आणि एक ताजं तवानं जर उदाहरण म्हणायचं असेल, त्यांना सुखकारक अनुभव देण्यासाठी उत्तर प्रदेश सरकारचा हा प्रयत्न जो मानावा मा बघायचा असेल तर तुम्हाला अयोध्येत यावं लागेल आणि या ठिकाणी सेल्फी काढायला लागेल. अरे अनेक रामभक्त या ठिकाणी येऊन सेल्फीज काढतायत, त्यांचा उत्साह जो आहे तो शिगेला पोहोचलेला आहे. अवघे काही दिवस उरलेले आहेत रामजन्मभूमी सोहळ्याला आणि याची तयारी उत्तर प्रदेश सरकारकडनं आता अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि अशातच या Selfie Point अनेक पर्यटकांचं, अनेक रामभक्तांचं लक्ष वेधून घेतोय. कॅमेरामन किरण काजळेसह अक्षय बडवे, Saam TV news, Ayodhya.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.